बातमी नाशिकमधून आहे. नाशिकच्या महापालिकेच्या प्रारूप मतदार यादीत मोठा घोळ समोर आलाय. सिडकोचे भाजपचे माजी मंडळ अध्यक्ष Avinash Patil यांचंच नाव यादीतून गायब झालंय. विधानसभेला मतदान करूनही नाव नसल्यामुळे ते संतप्त झालेत आणि अनेक नागरिकांची नावही चुकीच्या प्रभागात टाकल्याच्या तक्रारी वाढतायत. Avinash Patil हे नाशिक महापालिका निवडणुकीसाठी भाजपकडून इच्छुक उमेदवार आहेत.
मी 2001 पासून या ठिकाणी मतदान करतोय. आत्ताही मागच्या लोकसभेला आणि आत्ताच्या विधानसभेलाही मी मतदान केलेलं आहे. ही मागच्या विधानसभेची यादी, याच्यात माझं नाव होतं, माझ्या पत्नीचं माझ्या बाजूला नाव आहे, माझ्या पत्नीचं नाव ठेवलं, माझं नाव गायब केलं. म्हणजे हे कोणीतरी बुद्धी पुरस्कार केलेला आहे, कारण की पूर्ण 31 प्रभागामध्ये कुठंच माझं नाव ठेवलेलं नाही आहे. त्याच्यामुळे असं वाटतं की जे विरोधक आहे ते मला खूप मोठा स्ट्रॉंग कॉम्पिटिटर समजत असतील, म्हणून माझं नाव याने कुठं उभंच राहिलं नाही पाहिजे म्हणून नावच गायब केलं यादीमधनं.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.